नमस्कार, मी bageshree parnerkar. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि निवडणुकीच्या आकड्यांनी सगळ्यांसमोरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं. यामध्ये खरं म्हणजे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावर आत्ता आपण बोलणार आहोत. असा मुद्दा की ज्याकडे आपण कोणीच कानाडोळा करू शकत नाही. तो मुद्दा म्हणजे महिला मतदानाची वाढती टक्केवारी. 6 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत महिला मतदानाची टक्केवारी ही प्रचंड वाढली. आता mahayuti सरकारने आणलेली लाडकी बहीण योजना, एसटीच्या प्रवासात महिलांना 50% सवलत अशी अनेक कारणं त्यामागे आहेत. 2019 मध्ये निवडणूक झाली त्यावेळी महिला मतदानाची टक्केवारी 59.26% इतकी होती आणि आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत हीच टक्केवारी 65.21 इतकी झाली. म्हणजे 52 लाख मतांची उल्लेखनीय वाढ यामध्ये झाली. लाडकी बहीण योजना ही सर्व स्तरातील महिलांना कमालीची भावली. आता 1500 रुपयात नेमकं काय होतं असा विरोधकांनी सवाल जरी केला तरी 1500 रुपयांचं मोल हे महिला वर्गाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महिलांचं मत निर्णायक ठरलं असं अनेक राजकीय विश्लेषकांनी सुद्धा सांगितलं. खरं म्हणजे मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठीचा संघर्ष ते महिला केंद्रित निवडणुका अशी अनेक स्थित्यंतरं अनेक वर्षात पाहायला मिळाली. आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महिलांनी मतदान करून टक्केवारीच वाढवली असं नाही, तर कोणत्या राजकीय पक्षाला पाठिंबा द्यायचा, कोणाच्या बाजूने उभं राहायचं, कोणाची सत्ता आणायची यामध्ये सुद्धा मोलाची भूमिका निभावली आहे. आता जगभराच्या लोकशाहीच्या इतिहासात किंवा मतदानाच्या इतिहासात आपण डोकावलं तर महिलांना मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लागला हे आपल्याला दिसून येईल. 18व्या शतकात अमेरिकेमध्ये उठाव झाल्यानंतर स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्यात सर्व देशातील घटनेची बीजं रोवली गेली आहेत. पण अमेरिकेसारख्या राजकीय व्यवस्थेला सुद्धा महिला मतदानाचं वावडं होतं. त्यानंतर सुद्धा 125 वर्षांनी तिथल्या महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आणि तोही 10 लाख महिलांच्या चळवळीच्या योगदानामुळे. आता या बाबतीत भारतातील महिला या भाग्यवान आहेत, कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घटनाकारांनी पुरुषांच्या बरोबरीनेच महिलांना सुद्धा मतदानाचा अधिकार बहाल केला. आता पहिली निवडणूक जेव्हा आपल्या देशामध्ये पार पडली तेव्हा केवळ 8% महिला या साक्षर होत्या. आता भारतीय लोकशाहीने प्रदान केलेला मतदानाचा हा अधिकार किती महत्त्वाचा आहे हे त्यावेळी समजण्याच्या पलीकडे होतं, पण आत्ता त्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांच्याच लक्षात येतंय.
आता पुन्हा एकदा 2024ची विधानसभा निवडणूक पाहूया, नेमकं काय काय घडलं होतं. जशी निवडणुकीची घोषणा झाली तसं mahayutiच्या तिन्ही नेत्यांनी लाडक्या बहिणीचा प्रचार करण्याकडे जोर दिला. लाडक्या बहिणीमुळे mahayuti सरकारला नक्कीच फायदा झालाय, कारण 1500 रुपये थेट महिलांच्या खात्यात जमा होत होते. 1500 रुपये पहिले सुरुवातीला दिले, पण प्रचाराच्या काळामध्ये म्हणजे निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी 5 हप्ते हे अनेक लाखो महिलांच्या खात्यात जमा झाले आणि जसा प्रचार सुरू झाला तसं 1500 रुपयावरनं 2100 रुपये देणार असं आश्वासन mahayutiने दिलं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने 3000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं. पण आश्वासनाची पूर्तता mahayuti सरकारने केल्यामुळे mahayuti सरकारलाच पुन्हा एकदा लाडक्या बहिणींनी संधी दिली. आता लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फक्त महाराष्ट्रातच नाही तर या संपूर्ण वर्षभरात ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या तिथे लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. म्हणजे 9 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, महाराष्ट्रासह 8 राज्यात लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे सत्ता राखण्यात यश आलं. 6 राज्यांमध्ये भाजप आणि मित्रपक्षांना यश आलं, तर 2 राज्यांमध्ये काँग्रेस आणि इतर मित्रपक्षांना यश आलं. म्हणजे थोडक्यात काय, सत्ता हवी असेल तर नवा फॉर्म्युला या सगळ्या पक्षांना जो आहे तो लाडक्या बहिणीमुळे मिळालाय. आता आपण थोडंसं झारखंडमधलं बघूया. महाराष्ट्रात तर लाडक्या बहिणीमुळे यश मिळालंच, पण झारखंडमध्ये सुद्धा हेमंत सोरेन सरकारला यश मिळालं. पुन्हा एकदा सत्ता राखण्यात ते यशस्वी झाले. मैया सन्मान योजना ही योजना सोरेन सरकारने सुरू केली. या योजनेअंतर्गत 21 ते 50 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा 1000 रुपये देण्यात येत होते. निवडणुकीपूर्वी 4 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आणि त्यावेळेस सुद्धा निवडणुकीच्या काळात, या प्रचाराच्या काळात जसं महाराष्ट्रात घडलं की महाविकास आघाडीने जास्तीचे पैसे देण्याचं आश्वासन दिलं, तसं झारखंडमध्ये भाजपने अधिकचे पैसे देण्याचं आश्वासन दिलं. पण 4 हप्ते जमा झाले होते, आश्वासनाची पूर्तता झाली होती, त्यामुळे झारखंडच्या महिलांनी पुन्हा एकदा सोरेन सरकारवर विश्वास दाखवला आणि त्यांना संधी दिली. असाच सगळा प्रकार मध्य प्रदेशमध्ये सुद्धा झाला. विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवराज सिंह चौहान यांनी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केली आणि निवडणुकीपूर्वी 6 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले होते. लोकसभेमध्ये सुद्धा मध्य प्रदेशमध्ये या योजनेचा फायदा झाला आणि विधानसभा निवडणूक ज्यानंतर ती झाली तिथे सुद्धा लाडली बहीण योजनेचा फायदा झाला.
76% महिलांनी मध्य प्रदेशमध्ये मतदान केलं. म्हणजे थोडक्यात काय तर लाडकी बहीण योजना ही संपूर्ण वर्षभरात केंद्रस्थानी आली. म्हणजे आता विजय मिळवायचा असेल, सत्ता मिळवायची असेल तर महिलांचं आता ऐकावंच लागणार आहे. आता महाराष्ट्रात सुद्धा 2100 रुपये मिळणार आहेत, त्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या लाडक्या बहिणी mahayutiच्या या लाडक्या भावांच्या पाठीशी कशा उभ्या राहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणखी कोणत्या योजना महिलांसाठी mahayuti सरकार आणणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणजे येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये कोणाच्या पाठीशी लाडक्या बहिणी उभ्या राहणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर सत्ता मिळवायची असेल तर एक वेगळा फॉर्म्युलाच आता सगळ्यांना मिळालाय. येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आता महिला या केंद्रस्थानी असणार आहे. तुर्तास इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi9. नमस्कार.